सीबीडी बेलापूर येथे भीक मागणाऱ्या लहान मुलींच्या माध्यमातून खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याची धमकी देत पैशांची मागणी करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खारघरमधील उद्योजक श्रीकृष्ण गोसावी यांना या प्रकारचा प्रत्यक्ष अनुभव आला असून या प्रकरणात एका टोळीचा सहभाग असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच या प्रकरणात पोलिसांचा सहभाग असण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली. या संदर्भात बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेतली नसल्याचा आरोप करत त्यांनी थेट नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडे तक्रार केली आहे. दरम्यान अशा प्रकारच्या टोळीपासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
माझं नाव श्रीकृष्ण गोसावी. अं, मी राहायला सेक्टर पस्तीस खारघरमध्ये राहतो, हाईड पार्क बिल्डिंगमध्ये. तर रात्री मी इकडे मीटिंगसाठी आलो होतो, मला उशीर झाला. मग हॉटेलमध्ये जेवण बंद झालं होतं, म्हणून मी इथं बर्गर किंग, ह्या बर्गर किंगमध्ये माझ्या मेवण्याला पाठवलं बर्गर घेण्यासाठी. मी गाडीमध्येच बसलो होतो. तर तेवढ्यात तिथं भीक मागणाऱ्या पुरी आल्या. त्या एक आठ दहा सात आठ दहा दहा वर्षाच्या पुरी असतील. तर मग त्यांनी मला भीक मागितली. म्हणलं, बाळांनो, एवढ्या रात्री तुम्ही काय करता इथे? तर ते म्हणले की नाही, आम आई वडील नाही आहेत मला आम्हाला. मग म्हणलं, तुमच्यासोबत कोण आहे? तर तिथं इथे एक आजी बसलेली होती. ते म्हणले, हमारी दादी है हमारे साथ में. तर त्यांनी ओळखलं मी पिले दारू पिलेलो आहे. मग तेच मी दारू पिलो हे त्यांनी बघितलं. मग त्यांच्यासोबत ट्रॅपमध्ये असलेली पोरं पाठीमागून आले. तीन पोरं पाठीमागून आले. मला म्हणा- म्हणायला लागले की तुम्ही त्या पोरींची छेडछाड काढली. अरे म्हणलं, ते आठ दहा वर्षापूर्वींची मी काय छेडछाड काढणार? म्हणलं, मी काय असलं काय केलं नाही आणि सीसीटीव्ही कॅमेरा आहे म्हणलं इथं, तुम्ही चेक करा. मी जर गाडीतून खाली पण उतरलो नाहीये. म्हणलं, माझा मेवना चिकन बर्गर घ्यायला गेला. आता तूच सांगायचं.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी अजित दिघे मी अजित दिघे.
तुम्ही सोबत होता का?
मी त्यांच्यासोबत होतो आणि रा- बारा साडेबाराच्या दरम्यान विषय होता.
किती वाजता किती वाजताची घटना आहे ती? काय झालं तुम्ही सांगा.
अं, आम्ही जस्ट इथून आलो. इथे गाडी पार्क केलेली होती बर्गर किंगच्या समोर इथेच आणि अं, ते म्हणले की आपल्याला दोघांना चिकन बर्गर घेऊन ये. म्हणजे जस्ट मी गाडीतून उतरून चिकन बर्गर आणायला गेलो. मी आतमध्ये गेलो आणि ऑर्डर दिली. जस्ट थोडंसं मागं वळून बघितलं तर गाडीजवळ गोळका दिसला, म्हणून मी गाडीजवळ आलो. त्यांच्याशी बोललो तर ती दोन चार पोरं होती तिथं, दोन तीन जण. आणि ते म्हणायला लागले की ह्यांनी पोरींची छेडछाड काढली. म्हणून त्यांना सांगितलं, मी स्पष्ट सांगितलं की बाबा, असं काही ते करणार नाहीत. मला प- आम्ही अं, सोबत बरेच वर्ष आम्ही एकत्र सोबत आहेत, म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. तर हे असं काही बोलणार नाहीत हे मला पूर्ण खात्री होती. त्यांना म्हणलं, हे असं काही झालेलं नाही आहे, तुम्ही उगाच आरोप काही लावू नका. आणि हे आता ह्याच्यावरती रीलवरती चाललंय की एप्स्टीन फाईल्स ते अमेरिकेचं चाललंय, त्याच्यावरून तुम्ही जर त्यांच्यावर काही आरोप लावत असाल आणि असा काही स्टंट करत असाल तर तसं करू नका. मराठी माणसं आहेत आम्ही. त्यांना पण त्यांची त्या पोरीच्या वयाची मुली आहेत, त्यां- त्यांच्या मुली आहेत. त्यामुळे असा काही प्रकार होणार आहे. तुम्ही काहीतरी एक हिरो बनण्याच्या नादामध्ये किंवा एक सोशल वर्करच्या नादामध्ये तुम्ही काहीतरी एखादं एक अ, एक वेगळा प्रसार करू नका मुलं, हे त्यांना सांगितलं तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही. त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट म्हणजे फोन केला आणि पोलिसांना बोलून घेतलं. म्हणलं काय हरकत नाही, त्यांना बोलून घ्या, आपण त्याच्यावरती पुढं काय असेल ते बघू. मग तिथून आम्ही पोलिसांना बोलवलं आणि आम्ही तिथून पुढं पोलीस स्टेशनला गेलो. पण पोलीस स्टेशनला गेलो तर ती पोरं तिथं नव्हतीच. त्यांना नंतर आम्ही बोलवून घेतलं, म्हणजे ती पोरं नव्हतीच. त्या साहेबांनी सांगितलं की बाबा अं, ती पोरं निघून गेल्यात असं त्यांनी आम्हाला तिथं सांगितलं.
ज्यांनी आरोप केले ज्यांनी आरोप केले ना ते पोरं त्यांच्या रॅकेटचा भाग होता हे माझ्या सकाळी लक्षात आलं. सकाळी उठल्यावरती मी विचार केला, अरे हे पोरं तर सतरा अठरा वर्षाचीच होते, मग हे रात्रीच्या ह्या वेळेस इथं काय करत होते? मी ड्रिंक घ्यायला मी इथं आलो होतो, पण ते पोरं काय करत होते? त्यांचे चुलता सोबत आला होता. चुलता म्हणतो की माफ करा साहेब, त्यांच्याकडून चूक झाली, मी त्यांच्या वतीने माफी मागतो. पण मला जेव्हा सकाळी प्रश्न पडला, अरे हे पोरं रात्री इथं काय करत होते, हे जर कॉलेजला जाणार आहेत. पण हे कॉलेजला जाणारे नसून हे पोलिसांचं, त्या भिकाऱ्यांचं आणि ह्यांचं हे एक सापळा आहे. माझ्यासारखा एखादा दारू पिलेला माणूस बघायचा, मला रात्री ते पाच लाख रुपयाची मागणी करत होते. पाच लाख रुपये द्या, हे मीटर मीटर मिटवायचं असेल तर. आणि त्या ठिकाणी हवालदार आला. हवालदार काय बांगले ना, बांगले बांगले म्हणून हवालदार बेलापूर पोलीस स्टेशनचा, तो पण म्हणला ए माधुरच्या गाडीतून खाली उतर. म्हटलं साहेब मी केलंय काय, म्हणजे मी दारू पिलो हा गुन्हा झाला. मी म्हटलं चला मी दारू पिली गुन्हा आहे ना, माझी करा कंप्लेंट, दारू पिण्याची जो काय गुन्हा असेल तो करा, पण माझी फिर्याद आहे की हे लोक मला ट्रॅप करतायत, मला ब्लॅकमेल करतायत, तर माझी फिर्याद तुम्ही घ्या. माझी फिर्याद रात्री घेतलीच नाही. मी माझ्या बायकोलाही बोलून घेतलं होतं पोलीस स्टेशनला. माझे दोन भाचे होते, अजित सोबत होता तिथे, माझी तक्रार घेतली नाहीये.
या हा व्हिडिओ मागचा उद्देश काय तुमचा?
माझा ह्या व्हिडिओचा मागचा उद्देश हेच आहे की आपल्याकडे जे रस्त्यावरती प्लॅटफॉर्मला किंवा सिग्नलला जे भीक मागतात पोरं पोरी, हे एकतर कुणीतरी किडनॅप करून आणलेले असतात किंवा त्यांचे बाप त्यांचे बाप आईबाप काम करून घेत असतात. हे जे चाललंय हे उघडकीस आलं पाहिजे की हे लोक कसे सामान्य लोकांना ट्रॅप करतात. आता मी रात्री चुकीमध्ये काय होतो, मी दारू पिलेली होती म्हणून मला ते दोषी ठरवत होते, पण मला मी एवढा शुद्धीत होतो की मला कोणाला काय बोलायचं कोणाला नाहीये. त्याच्यामुळे पोलीस माझ्यावर दबाव टाकत होते, तू तू दारू पिलाय. म्हणलं ठीक आहे, दारू पिलो माझा गुन्हा दाखल करा, पण मी कुणाची छेड काढलेली नाहीये, तुम्ही ते तपासून बघा आणि माझ्यावरती चुकीचे आरोप करू नका. मी पैसेवाला बघून तुम्ही माझ्याकडून पैसे काढताय काढायला बघताय, मी पैसे देणार नाही. मग त्यावेळेला तिथं सगळे पी एस आयनी माझी माफी मागली, म्हणले आम्ही तुमच्या पाया पडतो साहेब, पण तुम्ही इथून जा, त्या पोरांचं करिअर खराब होईल. पण इथं करिअर खराब वगैरे नाही, हा सगळा सापळा ह्यांचा आहे आणि हे समाजाला कळलं पाहिजे. त्याच्यासाठी मला मी हा व्हिडिओ देतो.